सोहळा आज रंगला, रम्य सोहळा आज रंगला, पुण्यभूमी मिठमुंबरी. रम्य सोहळा आज रंगला, पुण्यभूमी मिठमुंबरी. मुंब्रेश्वर मुंब्रा देवीच्या आज येथे मंदिरी. मुंब्रेश्वर मुंब्रा देवीच्या आज येथे मंदिरी. मुंब्रेश्वर मुंब्रा देवीच्या आज येथे रम्य सोहळा येथे रंगला, रम्य सोहळा आज रंगला, पुण्यभूमी मुंबई. मुंब्रेश्वर मुंब्रा देवीच्या आज येथे मंदिरी. मुंब्रेश्वर मुंब्रा देवीच्या आज येथे मंदिरी. एक शेतकरी शेतामध्ये करिता नांगरणी. बघा, एक शेतकरी शेतामध्ये नांगरत करत होता आणि त्यावेळी फाळ लागला एका पाषाणाला, त्याच्यातून रक्त आलं. आपल्या कोकणातली बहुतेक देवस्थानं अशीच आहेत बघा, म्हणून त्याला स्वयंभू म्हटलेलं आहे. कुठे असं कुठे पाषाण लागून कुठेतरी गाईचा पाना, गाई जाऊन पाना सोडते. आमचं तर स्वतःचं देवस्थान असं आहे मंडळी की ते दगड होते आणि ते दगड फोडायला सांगितलं. दगड फोडायला गेल्यानंतर आमचे जे गवंडी लोक जेव्हा दगड फोडायला गेले त्यावेळी ज्याने त्या दगडावरती घाव घातला त्या व्यक्तीचे डोळे गेले. आणि शेवटी ज्यावेळी तिथेच माफी मागितली त्यानंतर आम्हाला समजले की या ठिकाणी हे देवस्थान आहे आणि मग त्याची स्थापना केली. सगळ्यांनी हे म्हणजे चुकीची माफी मागितल्यानंतर त्याला नजर पुन्हा आली. अशी आपल्या कोकणातली सगळी देवस्थानं आहेत. त्यापैकी हे एक देवस्थान, नांगर लागल्यानंतर फाळातून फाळ लागल्यानंतर रक्त आलं आणि त्याच्यातून या देवाची आपल्याला माहिती मिळाली आणि स्थापना झाली. एक शेतकरी शेतामध्ये करिता नांगरणी, पाषाणाला फाळ लागला, रक्त आले त्या क्षणी. अचंबित तो शेतकरी म्हणी रक्त झाला पाहुणी. घडला प्रकार गावकऱ्यांना दिला तेथे दावणी. पाहुणी घडले नवल, घडला.
पाहुणी घडले नवल चकित झाले गावकरी. पाहुणी घडले नवल चकित झाले गावकरी. मुंब्रेश्वर मुंब्रा देवीच्या मंदिरी, मुंब्रेश्वर स्वयंभू पाषाण, स्वयंभू पाषाण रूपे मूर्ती भुवरी अवतरली. मूर्ती स्वयंभू पाषाण रूपे मूर्ती भुवरी अवतरली. भक्तगणांना तारावया जणू नांगरी धावली. भक्तगणा ताराया जणू ती नांगरी धावली. पूजा पाठ करुणी भक्तीने मंदिरात बसविले. बघा, सगळ्या गावकऱ्यांनी त्या ठिकाणी काय केलं, मंदिर बांधलं आणि त्या मंदिरामध्ये त्या देवाची स्थापना केली आहे. आज भक्तिभावाने जाऊन तिथे आपण त्यांच्यासमोर नतमस्तक होतो, आपली व्यथा सांगतो आणि आपलं रक्षण त्या देवामुळे होते आहे का. मिळून साऱ्या गावकऱ्यांनी मंदिर हे बांधले. पूजा पाठ करून भक्तीने मंदिरात बसविले. धावून येई भक्त हा केला, धावून येई भक्त हा केला, धावून येई भक्त हा केला, आई सदा सत्वरी. मुंब्रेश्वर मुंब्रा देवीचा मुंब्रेश्वर मुंब्रा देवीचा मंदिरी, मुंब्रेश्वर. रम्य सोहळा आज रंगला पुण्यभूमी विठमुंबरी. रम्य सोहळा आज रंगला पुण्यभूमी विठमुंबरी. मुंब्रेश्वर मुंब्रा देवीचा मंदिरामागे अणभावणी पुढे गावडे पुरुष. बघा, इतर देवस्थान ह्या मंदिराच्या सभोवताली मागे पुढे कशी आहेत ती. मंदिरामागे अणभावणी पुढे आवरे पुरुष. कुलस्वामिनी ब्रह्मदेव देती भक्ता आशिष. कुलस्वामिनी ब्रह्मदेव भक्ता देती आशिष. गावकर गावकट वागट अहो गावकर वागट डांबरी तोडणकर मुंबई कांबळे मानकरी. गावकरी वाघट डांबरी तोडणकर, गावकरी वाघट डांबरी तोडणकर मुंबरकर वाघ मानकरी. मुंब्रेश्वर मुंब्रा महाशिवरात्री श्रावणी सोमवार नवरात्री उत्सव. बघा या मंदिरामध्ये कधी कधी श्रावणी सोमवार, नवरात्री, दसरा, होळी यावेळी उत्सव होतात साजरे आणि मे महिन्यामध्ये ही पूजा धरली जाते. ऐका, महाशिवरात्री श्रावणी सोमवार नवरात्री उत्सव, दसरा दिवाळी शिमगा होळी सणवारी दृढ भाव. भेद भावना कुणा मनी सारे एक नाद नांदती. हा, अरे भेद भावना कुणा मनी सारे नांदती एक दिलाने. भेद भावना कुणा मनी सारे नांदती एक दिलाने. परंपरा अन संस्कृती जतन करती एकमताने. परंपरा अन संस्कृती जतन करती एकमताने. सत्यनारायण स्थापुनी, सत्यनारायण स्थापुनी पूजन मे महिना वर्षी. पुण्यभूमी मिठ मुंबरी रम्य सोहळा आज रंगला. पुण्यभूमी मिठ मुंबरी मुंबरेश्वर मुंब्रा देवीचा. गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा. पुंडलिक वरदा उल्हास तोडे.